बाई, चांगलं झालं हा. किती दिवसापासून मी 6 महिन्यापासून नोकरीसाठी मी वाट बघते. हा, तर सरांचा कॉल आला आणि मी लगेच गेली, त्याच्यामुळे भारी झालं ना. हा, नोकरी लागलेली. पण आता ना माझ्या नवऱ्याला आणि माझ्या सासूबाईला ना आवडलं पाहिजे, कारण त्यांनी ना मला 25,000 रुपये पेमेंट सांगितलंय. हा, महिन्याचं 25,000 रुपये पगार आणि आधीमध्ये तुम्ही सुट्ट्या पण घेऊ शकता आणि जेवण पण फ्री आहे, त्यांचंच जेवण आहे, जेवण पण न्यायचं नाही आहे मला. सगळ्या गोष्टी तर मला पण मान्य झाल्यात, पण आमच्या सासूबाईला आणि आमच्या नवऱ्याला आवडलं तर बरं होईल. हा, कारण ना घरामध्ये बसून बसून ना एवढं बोर होते ना, आणि एक तर मला अजिबात शेतातली कामं कुठलीच होत नाही. आमच्या सासूबाईला तयार व्हायला पाहिजे ना. आमच्या सासूबाई काय माहिती आता काय करतील, त्यांना जाऊन मला बोलावं लागेल. हां, की नवऱ्याला आधी पटवावं लागेल, कारण मग त्यांना सांगलं तरच त्या त्यांना सांगू शकतात सासूबाईला. आता सासूबाई तर माझ्या काय ऐकून घ्यायच्या तर ना, अजिबात कधी असं शांतता नसते की त्यांना की मी काय बोलले आणि त्यांनी ऐकून घेतलं, असं कधीच काही नसतं. हां, त्याच्यामुळं ना काहीतरी शब्द बोलत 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 असं गोडीनं बोलवावं लागेल. हां, मला नोकरी लागली ना, मला एकदम भारी वाटायला लागले माहिती आहे का. तो एक आनंदच वेगळा आहे, काही सांगता पण येईना. हा, मैत्रिणीला पण सांगते मला नोकरी लागली म्हणून. हा, पण त्याच्या आधी ना माझ्या घरच्यांना सांगते बाई, घरचे तयार आहेत सगळंच तयार आहे, घरचेच नाही तर मग म्हणून पण बोलून काय उपयोग नाही. तसंच करते आता, त्यांनाच विचारते जाऊन. आमच्या ना सासूबाईला जरा लईच गोडा बोलावं लागेल. सासूबाई ऐका ना, तब्येत बरी नाही का तुमची?
काय ग? हा, जरा डोकं दुखतंय ग.
चहा करू का?
हा, आण.
हो हो, चहा बनवून आणते.
हा. आण आण.
हो हो, आणते आणते. हा, स्वयंपाक काय? ठीक.
हा, कर ना.
हो हो, करते.
हा, वांग्याची भाजी चपाती कर.
बाई, सासूबाईचा मूड नाही चांगला, त्यांना जर बोलायचं म्हणलं ना आता ते एकदम खिसमन्या करते, त्याच्यामुळे त्यांचा मूड बघूनच बोलते. तसंच करते आता. जाऊ दे.
काय ग, काय करतेस?
हा, काय हो?
कधी आलीस तू बाहेरून?
हा, मी मगाशीच आले.
होय का?
हो.
बरं बरं.
नाही, आत्ताच आले, 5-10 मिनिटं झाले.
हिला काय झालंय? हिचा चेहरा का उतरलाय आता?
काय नाही.
काय झालंय?
काम करते, ह्यांनाच बोलून बघते आधी. हा, हे जर तयार झाले तर त्यांच्या आईला ते बोलू शकतात. तसंच करते. हो, ऐका ना.
हा.
अहो, मी ते ऑफिसमध्ये जॉब बघायला गेली होती ना, हा, तर तिथं जॉब मला लागले अहो.
हा. होय का?
हा, पेमेंट पण चांगला देतात ते, 25,000 रुपये पेमेंट देतात.
हा.
हा, आधीमध्ये आपण सुट्ट्या पण घेऊ शकतो आणि जेवण पण त्यांचं कॅन्टीनचं जेवण आहे त्यांचंच.
बरं बरं. अगं पण आईला आवडत नाही ग.
हा, आपला डबा पण न्यायचा नाहीये, आधीमध्ये सुट्ट्या पण घेऊ शकतो.
हा.
मग मी जाऊ ना हो?
अगं बरोबर आहे, पण आईला आवडत नाही, आईला विचारावं लागते. नाही ना, पहिलं आईला विचारून घे. आई मग हा म्हणले तरच होय, नाही तर नाही.
चालेल. माझ्या नवऱ्याचं ना त्यांच्या आईशिवाय काही पानच हलत नाही. हम्म. यांचं ना सगळ्यांचं धुणं धुवा, भांडी धुवा, जेवण करा, स्वयंपाक करा, सगळ्याला जेवायला द्या, सगळ्यांचं सगळं करा, पण माझ्यासाठी ना कोणच काय विचार करत नाही. गळीचं शिक्षण झालेलं आहे, काही असं विचार करावा असं काही बोलतच नाही. आता जेवायला देते आणि सासूबाईला बोलते, काय बोलायचं ते बोलते. हा, तसं करणार आहे आता. मला ऐकून ऐकून लय कंटाळा आलाय. तसं करणार आहे.
हे धरा सासूबाई जेवण.
हा हा, दे. काय केली ग भाजी?
हा, वरण भात आणि चपाती केली. हा हा, बस आई.
तुला तर वांग्याची भाजी सांगितली होती ना ग.
ऐका ना सासूबाई, मला थोडं तुम्हाला बोलायचं होतं. राहते.
काय बोलायचंय?
हा, बोला ना.
बस मग.
काय नाही, मी जरा आज ते हा ऑफिसमध्ये गेले होते, तर तिथे ना मला जॉब भेटले.
काय बोलायचंय?
मी उद्यापासून जॉब करायला जाणार आहे. हा.
पण आम्ही तुला सांगितलं होतं ना, आमच्या घरामध्ये बायका जॉब करत नाहीत म्हणून सांगितलं होतं की नाही, नोकरी करत नाहीत म्हणून. तुला कळत नाही का ग एक बार सांगलेली? आमच्या घरामध्ये बघ, त्या थोरल्याचे जावा सुना, मोठ्याचे सुना करतात की जॉब?
अहो पण सासूबाई, अहो पण त्या दुसऱ्या तुमच्या सुना आहेत ना, त्या शिकलेल्या नाही आहेत.
काय नोकऱ्या बिकऱ्या करत नाहीत.
मी शिकलेली आहे, तुम्हाला माहिती आहे का नाही? पण माझी डिग्री झालेली आहे ना, मग डिग्री काय तुमची मी अशी अशी धुण्या भांड्यातच घालू का?
पण आमच्या घरामध्ये बायका काम करत नाहीत बाहेर जाऊन.
पण सासूबाई, तुमच्या लोक शिक्षण झालेले आहे, त्यांना पण माहिती आहे. मग माझं आयुष्य असंच घालू का?
नाही नाही, आमच्याकडे बायका काम करत नाही, नोकऱ्या बिकऱ्या करत नाही. शेत नाही का? शेतात जाऊन काम करायचं. शेत आहे की नाही?
त्यांना माहिती आहे माझं शिक्षण झालेलं आहे. मी काय घरी राहत नसती काय? तुमची धुणं भांडीच करत बसू काय?
अगं पण तुला माहित आहे ना, आपल्या घरी एवढं लय शेत शिवार आहे.
मला पण माझं स्वतःचं काय आहे का नाही लाईफ?
शेतातले पण काम करावं ना. शेतातले काम कोण करते?
काय?
हा, रानातले शेतातले काम करा.
ते काय जमत नाही मला. ते रानातले कामं बिमं मला अजिबात येत नाहीत. मला साधं ते खुरपं पण धरता येत नाहीये. नाही नाही, मला ते काय सांगू नका ते राना बिनातलं. हा, तुमच्या संगाच्या सुना जावा भाऊजाया सगळ्या करत असतील, पण मला जमत नाही.
खुरपं धरायला.
मी शेतातली कामं केलेली नाहीये. माझ्या आईवडिलांनी मला सगळं शिक्षण शिकवलंय. माझ्या आईवडिलांनी माझी डिग्री केली आहे. का धुणं भांडी स्वयंपाक करायला नाही केलेली. माझं स्वतःचं लाईफ मला स्वतःला जगायचंय. तुमच्या खानदानात शिकलेली नाहीये म्हणता ते तुमचा प्रॉब्लेम आहे.
आमच्या काय नाही ग, आमच्या खानदानात काय शिकलेलं नाही त्या पोऱ्या.
हा, माझा नाहीये.
हा, स्वतःच लाईफ मग स्वतःच लाईफ कसलं असतंय?
माझी स्वतःची लाईफ मला स्वतः जगायचंय.
स्वतःच लाईफ पहिलंच बघून करून घ्यायचं होय ना.
हे बघा सासूबाई, मी तुमचा मान ठेवून मी तुम्हाला अजिबात काही बोलत नाहीये. प्रत्येक गोष्टी मी तुमच्या हा हा करते. पण कसं आहे, आता मला स्वतःला जॉब मिळाले, त्याच्यामुळे मला स्वतःला पण काहीतरी माझी स्वतःची ओळख मला स्वतःला बनवायची आहे.
हा, स्वतःची ओळख वय ग. स्वतःची ओळख बनवायला तुला काय कोणी ओळखत नाहीत का आता?
हो, तुम्ही बोला की तुमच्या आईला.
स्वतःची ओळख स्वतः बनवायला.
तुमच्या आईला बोलायचं म्हणजे तुमचं तोंडच बंद होऊन जातं.
काय नाही बोलत त्यानं, त्यानं बोलू दे म्हणजे बघ त्याच्या थोबाडच फोडतो.
तुम्हाला सांगता येत नाही होय, माझी बायको शिकलेली आहे, मग मग तिला जमत नाही रानातलं. हा, तिला जॉबच करावं लागतं.
हा, त्याला तुझ्यापाशीच बोलते, माझ्याजवळ आवाज तर करू दे त्यानं, नाही त्याचं थोबाड फोडलं तर मग बघ.
तुम्हाला म्हणता येत नाही का? मग बोला की मग.
हा,
हा.
सांगलाली त्याला, बोलतो बोल म्हणाली.
हो का?
माझी आई ते मनन तेच होते.
हा, मग माझं पण ऐका तुम्ही. हा, जॉब करते. हा, ते काय मला सांगायचं नाही. माझी डिग्री झालेली आहे. माझ्या आईवडिलांनी लहानाचं मोठं करून माझं एवढं शिक्षण केलेलं आहे. त्याच्यामुळे मला जॉब करायचा आहे आणि मी स्वतःच्या पायावर मी स्वतः खंबीर व्हायचं आहे मला. तुमचं काही ऐकायचं नाहीये मला.
आमचं काय ऐकायचं आहे म्हणतानी?
हा,
आमच्या घरी राहणार आहेस म्हणजे आमचं ऐकूनच राहावं लागते तुला.
तुमच्या घर राहायचं आहे म्हणजे तुमच्या गोष्टी काय ऐकायचं आहे मला? ते माझं पण घर आहे.
हा, तुझं बी घर आहे तर मग तुझ्या घरासारखं तू राह.
जसं तुमचं घर आहे तसं माझं पण घर आहे. ते मला काही सांगायचं नाही. तुमच्या गोष्टी मी 100 ऐकून घेते, तर तुम्ही माझ्या 25 तरी निदान ऐकून घ्यायला पाहिजेत, एवढीच अपेक्षा आहे माझी.
हा, आम्ही जे सांगतो तेच होते आमच्या घरामध्ये.
आणि मी जॉब करणं याच्या पुढं काही मला बोलायचं नाही. विषय संपला.
काय बाई.